नमस्कार. अथतो ज्ञान जिज्ञासा. ज्ञान जिज्ञासेच्या ह्या कार्यक्रमात, म्हणजे जाणून घेण्याच्या ह्या कार्यक्रमात, तळमळीनी माहिती घेण्याच्या ह्या कार्यक्रमात आपण मांडुक्य उपनिषदाला सुरुवात केली होती. आणि मांडुक्य उपनिषदातले जवळपास तीन तीन एक मंत्र आपण पाहिले होते. प्रस्तावनेचा एक व्हिडिओ झाला होता, त्यावेळेस आपण त्याचं महत्त्व समजून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर पहिल्या तीन मंत्राचा अजून एक व्हिडिओ झाला होता. आणि आता आपण पुढं सुरू करू. त्याच्यात काय झालेलं आहे तर अथर्ववेदाचे जे महर्षी आहेत, ज्यांना ब्रह्मज्ञान झालेलं आहे, ज्यांनी ब्रह्म आत्मा जाणलेला आहे, ते आपल्या पासष्ट वर्षाच्या वयाच्या, ज्यांनी सर्व अभ्यास केलेला आहे, वाचलेलं सगळं आहे पण अनुभव नाही, त्यांना आपला अनुभव कसा आला, आपण कसं जाणलं आत्मा परमात्मा आणि जीव ह्या गोष्टीविषयी ते ते स्पष्ट करून सांगतायत. आणि आपण पाहिलं होतं की त्यांनी पहिल्याच मंत्रात आपल्याला सांगितलं होतं की हे फार छोटे बाराच मंत्रात आहे आणि हे महर्षी इतके ज्ञानाच्या बाबतीत इतक्या टोकापर्यंत पोहोचलेले आहेत की बारा मंत्रात, बारा वाक्यात त्यांनी आत्मा परमात्मा आणि त्याची स्थिती याची जाणीव करून दिली, याचा खुलासा करून दिलेला आहे, सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण हे सगळं समजून ह्याच्यासाठी घेतो आहोत की त्याच्यात काय लिहिलंय, उपनिषदात काय लिहिलंय ते जाणण्याचा आपला भाव आहे. आपल्याला तेवढंच पुरे, कारण त्याच्यात काय सांगितलं हे जर पाहायला गेलं तर ते ह्याच्या प्रत्येक एकेका मंत्रावरती हजार हजार बारा बाराशे पानाचे पुस्तकं आहेत, तितकं डिटेल समजून सांगणारे आहेत. पण आपल्याला एवढं चमचाभर पुरे, तो समुद्र आहे, आपण एक चमचाभर त्याच्यातलं समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यांनी पहिल्या मंत्रात सांगितलं होतं की आत्म्याची प्रचिती कशी येते किंवा परमात्मा आहे. आता आपण आत्मा परमात्मासाठी आपल्याला सोप्या शब्दात समजलं असं म्हणून जीव आणि देव असं म्हणतो, ते आपल्याला आपल्या दररोजच्या व्यवहाराप्रमाणे नीट समजेल. तर त्यांनी पहिलाच मंत्र सांगितला होता, हे सगळं शिष्यांनी विचारल्यावर, ओम इत्येदाक्षरम इदं सर्वतस्य उपाख्यानम भूतम भवद् भविष्यादि सर्व ओंकार एव यच्चान्य त्रिकालातीतम तदपि ओंकार एव. भूत भव भविष्य वर्तमान याच्यात दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी, असणाऱ्या सगळ्या गोष्टी, घटना, त्याच्या अगोदरही, काळाच्या अगोदरही होऊन गेलेल्या, काळाच्या नंतरही असणाऱ्या गोष्टी, घटना, वस्तू, जीव, सगळं काय आहे? ओंकार आहे.
आणि मग आपण पाहिलं होतं की याचे उदाहरण त्यावेळेस देऊन सांगितलं होतं की एखाद्या सोनाऱ्याच्या सोनाराच्या दुकानात गेला, सगळीकडे वेगवेगळ्या वेगवेगळे आभूषणं पडलेले असतात, मंगळसूत्र असतात, गोठ असते, बांगड्या असतात, त्यानंतर अजून काय काय जे सोन्याच्या अंगठ्या असतात, सगळ्या ज्या सोन्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या पाहिल्या तर आपण वेगवेगळं म्हणतो, पण हे काय म्हणतो, हे सगळं सोनंच आहे. तसं ते सांगायला हे सगळं ओमच आहे. आणि पुढच्याच मंत्रात आपण पाहिलं होतं दुसऱ्या व्हिडिओमध्ये की सर्वम एतत् ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म सोयम आत्मा चतुष्पाद. हे सगळं काय आहे, ते ब्रह्म आहे, म्हणजे देवच आहे, परमात्माच आहे. हम्म? हा आत्मा सुद्धा काय आहे, परमात्माच आहे. जीव सुद्धा काय आहे, परमात्माच आहे. आणि त्याची प्रचिती आपल्याला चार प्रकारांनी येऊ शकते. सोयम आत्मा चतुष्पाद, त्याचे चार पाद आहेत असा त्याचा सरळ सरळ वाक्याचा अर्थ झाला. पण त्याची प्रचिती किंवा त्याची जाणीव आपल्याला आत्मा आहे, परमात्मा आहे याची जाणीव आपल्याला चार प्रकारांनी येऊ शकते. हम्म? याच्यात त्यांनी काय केलेलं आहे, एक ओंकार घेऊन हम्म? ब्रह्मांडाच्या बाबतीत, विश्वाच्या बाबतीत, सृष्टीच्या बाबतीत देवाचं, परमात्म्याची कल्पना, ब्रह्माची कल्पना सांगितली आहे, देवाची कल्पना सांगितली आहे. आणि हे आपलं शरीर घेऊन आत्म्याची सांगितली. आणि हे चार प्रकारच्या अवस्थेत सापडतात आणि चार प्रकारच्या अवस्थेत आपल्याला लक्षात येतात असं त्यांनी सांगितलंय. आणि मग त्यांनी आपण तिसरा मंत्र पाहिला होता, सुरुवात केली होती, जागरित स्थानो बहिष्प्रज्ञ सप्तांग एकोणविंशती मुखम स्थूल भुक्त वैश्वानर प्रथम पादः. पहिली एक अवस्था सापडते म्हणे, पहिली म्हणजे क्रमांकाने नाही, एक अवस्था अशी सापडती, कोणती, जागेपणी. जागेपणी काय असतं, बहिष्प्रज्ञ, बाहेरच्या वस्तूची जाणीव करून घेत असते, ते बाहेरच्या गोष्टी पाहत असते. हम्म? आपण कठोपनिषदात पाहिलं होतं की नाही, आत्मा का दिसत नाही तर यमाने सांगितलं होतं नचिकेताला, काय आहे, तुझे इंद्रिय बाहेरचं पाहतात, त्यांना आत वळव, आत्म्याची प्रचिती येते. तसं इथं हे महर्षी म्हणतात की एक अवस्था असती जागृत अवस्था, ज्याला आपण वैश्वानर म्हटलेलं आहे. हं? विश्वाचा जागृत असलेला, विश्वाचा नर, विश्वातला माणूस, संसारात असलेला, जो सगळे कामं करतो. काय करतो तो, सात अंगाने आणि एकोणीस मुखांनी बाहेरच्या सृष्टीचा अनुभव घेतो. त्याची जाणीव कुठली घेत असतो, माहिती कुठली घेत असतो तो, हं? आपण मोठे शब्द वापरणार नाही, कॉन्शियसनेस वगैरे वगैरे, चेतना वगैरे वगैरे. तर जाणीव कुठली घेतो किंवा माहिती कुठली घेत असतो, तर बाहेरच्या गोष्टीची माहिती घेत असतो. मग सात अंग कोणते आहेत, हं? तर आपले सात अंग कान, डोळे, तोंड, नाक, दोन दोन चार, दोन सहा आणि एक सात, ह्या सात अंग. आणि एकोणीस मुख, हा, ज्यांनी ते माहिती गोळा केली जाते, डाटा कलेक्शन, आताच्या शब्दात डाटा कलेक्शन केलं जातं. कुठल्या कुठल्या सोर्सनी, कोणते एकोणीस मुख सांगितले त्यांनी, तर पाच ज्ञानेंद्रिया, पाच कर्मेंद्रिया, पंचप्राण आणि मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. अंतःकरण चतुष्टय असं याला मोठा मोठा शब्द आहे. तर मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार गोष्टी आणि पाच ज्ञानेंद्रिय. पाच ज्ञानेंद्रिय डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा. त्याच्यानंतर पाच कर्मेंद्रिय, हात, पाय, मुख, गुदा, उपस्थ. तर अशा एकोणीस मुखांनी आपण बाहेरच्या जाणीव करून घेत असतो आणि ही वैश्वानर अवस्था आहे. कोण जाणीव करून घेत असतो? केनोपनिषदात थोडासा थोडासा संदर्भ आला होता की डोळे डोळे जे पाहतात ते नाही, तर डोळे ज्याच्यामुळं पाहतात. मन जे चिंतत ते नाही, तर ज्याच्यामुळं मनाला चिंत चिंतन करायची शक्ती मिळते ते. कान जे ऐकतात ते नाही, तर जे कानाला ऐकण्याची शक्ती देतात ते ब्रह्म आहे, असं आपल्याला केनोपनिषदात सांगितलं होतं की नाही? केनोपनिषदाचा अभ्यास करताना तसं ते इथे तेच समजून सांगतात, तोच पण त्यांनी वेगळ्या वैश्वानर अवस्था ही एक अवस्था आहे आत्म्याची, असं इथं स्पष्ट केलं. याच्यावर आपण एक व्हिडिओ पाहिला होता. त्याच्यानंतरची अजून एक अवस्था आहे दुसरी, स्वप्नस्थानो अंतःप्रज्ञ सप्तांग एकोनविंशति मुखम प्रवृत्त भुक्तो तेजसो द्वितीय पाद. दुसरी एक अवस्था आहे स्वप्नस्थान. याच्यावर एक व्हिडिओ आपला झालेला आहे की मन काय करतं यावेळेस काय होतात, इंद्रिय सगळे झोपी जातात, थकलेला असतो माणूस, झोपी जातो आणि स्वप्नाच्या दुनियेत जातो. आणि स्वप्नाच्या दुनियेत तो काय करतो, आपल्या मनाने सृष्टी निर्माण करतो, आपल्या मनाच्या आतल्या तेजाने सृष्टी निर्माण करतो. जे जे अनुभव घेतलेले त्या अनुभवातून एक वेगळी सृष्टी निर्माण करतो. आणि इथेही कोणते तेच सात अंगाने एकोणीस मुख, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पंचप्राण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, एकोणीस मुख आणि सात नाक, डोळे, कान आणि मुख. यांनी काय करत असतो तो भोग घेत असतो, उपभोगत असतो, त्याच्यात भीतो, घाबरतो, खुश होतो, अजून काय काय करतो हे आता आपण प्रत्येकाने स्वप्न पाहिलेले आहे. जे जे स्वप्न पाहिलेले आहेत ते ते आठवले तर आपल्याला येतं की आपण ह्याही प्रकाराने एक अनुभव घेत असतो. ही एक अनुभवण्याची आपला एक अनुभवाचा टप्पा आहे जीवाचा. त्यानंतर जसा जागेपणी आपण सगळ्या गोष्टी पाहत असतो, अनुभव असतो, ते त्यावेळेस आपली बुद्धी म्हणजे काय असते, इंद्रिय बाहेर असते. स्वप्नाच्या वेळेस काय असते, इंद्रिय झोपी जाते आणि मनाने सगळं केलेलं जातं. त्या दुसऱ्या अवस्थेचं नाव आपण तेजस हे पाहिलं होतं. आणि आता आपला तिसरा आजचा मंत्र चालू होतो. यत्र सुप्तो न कंचन कामं कामयते न कंचन स्वप्नं पश्यति तत्सुसुप्तम. सुसुप्त स्थान एकीभूत प्रज्ञा घन एव आनंदमय हे व आनंदभुक्त चेतो मुख प्राज्ञ तृतीय पादः. आता ह्याच्या पुढची जी अवस्था येते, पाचवा मंत्र आहे, पाचवं स्टेटमेंट आहे महर्षीचं. आणखीन एक अवस्था येते तिसरी. तिसरी म्हणजे क्रमांकाने तिसरी नाही, अजून एक तिसरा प्रकार आपल्याला दिसतो, तिसरी प्रचिती येऊ शकते. कशी? तर यत्र सुप्तो न कंचन कामम, हा? झोपी गेला, कुठलीही मन सुद्धा आता जाग नाही. अगोदर काय होतं, मन आणि इंद्रिय सगळे जागे होते, त्यावेळेस तो जागा होता, सगळे सगळ्या व्यवहार दुनियेत व्यवहार करत होता, बाहेरचे सगळे गोष्टी आकलन करून घेत होता, बाहेरच्या लोकांना सांगत होता, बाहेरकडून डाटा मिळवत होता, माहिती घेत होता, अनुभव घेत होता, आणि हा आत्मा सृष्टी भोगत होता. स्वप्नस्थानी काय होतं, इंद्रिय झोपी गेले होते, तो शांत पडला होता, पण काय करत होता, अनुभव कशाचे घेत होता, स्वप्नातले स्वतःच निर्माण केलेल्या सृष्टीचे अनुभव घेत होता. आता तिसरी जी अवस्था आहे त्यात यत्र सुप्तो न कंचन कामम, कुठलीही इच्छा नाही, वासना नाही त्याची. काम येते न कंचन स्वप्नम, कुठलीही का इच्छा नाही, वासना नाही, कोणतीही क्रिया नाही, कोणतेही स्वप्न नाही, इंद्रिय मन सगळं शांत झालेलं आहे. एव आनंदमयो, हे आनंदभुक्त, आनंदमय अवस्थेत असतो तो. आपण म्हणतो ना झोपल्यानंतर खरोखर एखादा गाढ झोपी गेला असला तर आपण काय म्हणतो, ब्रह्मानंदी टाळी लागली. सगळे सगळे गोष्टी विसरून गेलेल्या असतात, काही नसतं, आनंदाचा उपभोग घेत असतो. आनंदभुक्त चेतोमुख, फक्त काय असती, प्राण चालू असतो, प्राण जागा असतो. प्रश्नोपनिषदात आलं होतं, फक्त आत्मा जागा असतो. आणि त्या आत्म्याचं स्वरूप कसं आहे म्हणून आपण पाहिलं होतं, आनंद रूप आहे. तो काय करतो, आत्मा शुद्ध आहे, आनंद आहे, म्हणून आपण गाढ झोपी गेलेलो असतो त्यावेळेस फक्त आत्मा जागा असतो, तो त्याच्या स्वरूपात असतो आणि आनंदाचाच उपभोग घेत असतो. तिथं कुठलेही दुःख असायची शक्यता नसते, कुठल्या इच्छा नाही राहिल्या तर कुठले दुःख नाही राहिले, कुठल्या जाणीवा नाही राहिल्या, फक्त झोपलेला असतो. आणि हे आनंदाची जाणीव कधी होती, उठल्यानंतर तो सांगतो, हा मस्त झोप झाली. अरे पण तुला अनुभव कुठं आला, उठल्यानंतर तू सांगतोयस गाढ झोप लागली होती, पण ती लागली होती ते अनुभवलं कुणी, इथं ते स्पष्ट करतात. हम्म ते काय आहे, ही जी जाणीव आहे, हे जे समजतं तो आत्मा आहे स्वतः. आणि मग पुढचा सहावा सहावा मंत्र येतो, एष सर्वेश्वर एष सर्वज्ञ एष अंतर्यामी एष योनी सर्वस्व प्रभवा वै ही सर्वभूतानाम. सगळ्या भूतात प्रभाव दाखवणारी हेच ती गोष्ट आहे. एष सर्वेश्वर, सर्वेश्वर सर्वांचा ईश्वर, सगळ्याचा ईश्वर म्हणजे मालक, नियंत्रक. हा एष सर्वेश्वर, सगळ्याचा मालक, राजा, राजाला ईश्वर म्हणतात. हा सगळ्या गोष्टीचा राजा आहे. कोण? या तिन्ही अवस्था भोगणारा आत्मा, म्हणजे आपण ज्याला जीव म्हणतोय आपल्याला समजून घेण्यासाठी. हम्म एष सर्वज्ञ, तो गाढ झोपेत असला तरी त्याला सगळ्या गोष्टीची जाणीव असती, हम्म सगळ्या गोष्टीचं ज्ञान असतं.
हं? आत्म्याला एष अंतर्यामी, आत बाहेर सगळीकडं भरून उरलेला जो परमात्मा आहे तोच हा अंश आत्मा आहे. एष योनी सर्वस्व, सगळ्या जगाची उत्पत्ती काय झालेली आहे त्या एका देवापासून झालेली, ज्याचा हा आत्मा आहे अंश. हं? सगळ्या जीवावर सगळ्या सृष्टीवर राज्य गाजवणारा, प्रभाव पाडणारा हाच तो आत्मा आहे असं तुम्ही जाणा, हे ते लक्षात आणून देते. हे सगळं शरीराच्या संदर्भात. आपण ब्रह्मांडाच्या संदर्भात पाहिलं तर आपले सात लोक, सप्तांग आणि एकोणीस मुख, ह्या सगळ्यांनी जो सगळ्या जागृत सृष्टी चालू असताना सृष्टीचा सगळा व्यापार सांभाळणारा, ब्रह्मांडाचा सगळा व्यापार सांभाळणारा, सूर्य चंद्र सगळे ग्रह तारे आकाशगंगा, कृष्ण विवर सगळे जे काय आहेत ते सगळे फिरते ठेवणारा, त्या सगळ्याला सांभाळणारा, त्याच्यात त्यांचं नियंत्रण करणारा जो नियंत्रक तो सर्वेश्वर ब्रह्म देव. त्याच्यानंतर तो सर्वज्ञ आहे. काळाच्या अगोदर घडून गेलेल्या गोष्टी त्याला माहिती आहेत, त्याच्यानंतर पुढच्या होणाऱ्या गोष्टी त्याला माहिती आहेत, त्यानंतर बाह्य व्यापून उरलेला आहे. आपण याच्यावरती अजून खूप खूप बोलू शकतो, पण ते देवाची कल्पना करून सांगतात ब्रह्मांडाच्या संदर्भात, सगळ्या सृष्टीच्या संदर्भात, विश्वाच्या संदर्भात आणि जीवाच्या संदर्भात, आपल्या जीवात्म्याच्या शरीराच्या संदर्भात आत्म्याची कल्पना करून सांगितलंय. एष सर्वेश्वर एष सर्वज्ञ अंतर्यामी एष योनी सर्वस्व, त्याच्यापासूनच सगळं उत्पन्न झालेलं आहे, त्याच्यातच सगळं लय होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सहाव्या मंत्रापर्यंत आल्या. आणि सातव्या मंत्रात ते सांगतात अजून एक गोष्ट आहे, अजून एकदा प्रचिती येऊ शकते. कोणती? हं? आत्मा आहे किंवा देव आहे याची प्रचिती अजून एकदा तुम्हाला येऊ शकते किंवा त्याचं तुम्हाला ज्ञान होऊ शकतं. कोणतं? तर ती नंतरची अवस्था आहे. ते काय सांगतात, आतापर्यंत आपण काय पाहिलं, वैश्वानर म्हणजे जागृत अवस्था, त्यानंतर तेजस म्हणजे स्वप्नावस्था आणि सुषुप्त म्हणजे गाढ निद्रा. इथवर आपण पाहिलं होतं. प्राज्ञ त्याचं नाव, गाढ निद्रेचं नाव प्राज्ञ आपण पाहिलं होतं. इतकं त्यांनी समजून सांगितलं होतं. हे तीन टप्प्यात तीन वेळा आपल्याला आत्मा आहे आणि देव आहे याची प्रचिती येते. हं? जीव आहे आणि देव आहे, आत्मा आणि परमात्म्याची प्रचिती येते. ते सांगतात अजून एक गोष्टीत आहे, तुम्हाला त्यावेळेस त्याची प्रचिती येते अगदी पूर्ण प्युअर स्वरूपात, शुद्ध किंवा अजून पुढं विशुद्ध स्वरूपात त्याची जाणीव होऊ शकते. तर ती कोणती अवस्था? तर सातवा मंत्र येतोय. हं? न अंत प्रज्ञ न बहिष्प्रज्ञ न उभयता प्रज्ञ न प्रज्ञान घनम न प्रज्ञ न अप्रज्ञ न अदृष्ट अव्यवहार्य अग्राही अलक्षणम अचिंत्यम अव्यपदेशम एकात्म एकात्म प्रत्ययसारम प्रपंचोपशमम शांतम शिवम अद्वैतम चतुर्थ मन्यते स स आत स ये आत्मा विज्ञेय. आत्म्याची चौथी एक अवस्था आहे, परमात्म्याची देवाची अजून एक अवस्था आहे. आता सांगा बरं की आपण जागा असतानाची एक गोष्ट झाली, स्वप्न पाहण्याची एक अवस्था झाली, त्याच्यानंतर अजून गाढ झोपेची एक अवस्था झाली, अजून चौथी अवस्था आपल्या जीवाची कोणती राहिली?
तर ती मुक्त अवस्था. जन्माला यायच्या अगोदर किंवा मेल्यानंतर शरीरच नसताना जी अवस्था आहे आत्म्याची, त्या अवस्थेचं इथं वर्णन आलंय. आदिशंकराचार्याचे गुरु गौडपादाचार्यांनी याला तुर्या ही नाव दिलेलं आहे. तर त्या या अवस्थेचं कसं सांगितलं त्यांनी? ना अंतःप्रज्ञ, आतूनही माहिती घेत नाही, ना बहिष्प्रज्ञ, बाहेरची गोष्ट बाहेरच्याही वस्तूचा उपभोग घेत नाही, न उभयता प्रज्ञ, किंवा दोन्ही गोष्टीची एकखट्ट्या माहिती घ्यायला तसंही नाही, दोन्ही गोष्टीचा अनुभव घ्यायला असंही नाही, न प्रज्ञान घन, सगळी प्रज्ञा शांत झालेली आहे असंही नाही, ज्ञान आहे, जाणीव आहे, न प्रज्ञा न अप्रज्ञम, बुद्धी नाही अशातली नाही, किंवा ज्ञान नाही अशातली गोष्ट नाही, किंवा अडाणी अशातली गोष्ट नाही, ज्ञानही आहे. अदृष्टम, दिसत नाही, अव्यवहार्यम, त्याचा आपल्याला काही वापर करता येत नाही, अग्राह्यम, ग्राह्य होणं म्हणजे आपल्याला लक्षात येणं, आपल्या चिंतनात येणं, आपल्या पाहण्यात, आता कुठल्या तरी पद्धतीने आपल्या लक्षात येणं, आपल्या कल्पनेत येणं, त्याच्याही पलीकडे अग्राह्य. अलक्षणम, त्याचे कोणतेही लक्षणं नाहीत, गरम आहे, थंड आहे, एकदम हे रंगा, काळ्या रंगाचा आहे, गोरा रंगाचा आहे, असा आहे, तसा आहे, त्याच्याही कोणते विशेष लक्षणं नाही. अचिंत्यम, तुम्ही त्याचं चिंतन सुद्धा करू शकत नाही. एखादी गोष्ट आपण पाहिलीच नाही, आपल्याला इंद्रियांनी समजलीच नाहीये, तर त्याचं चिंतन नाही करतायत. अव्यप व्यपदेशम, त्याचा वापरही करता येत नाही आपल्याला, धरलं वापरलं म्हणून. एकात्म, सगळ्याचं एकात्म प्रत्ययसारम, सगळ्या गोष्टी एकात्म झालेल्या आहेत, प्रत्ययसारम प्रपंचोपशम. आता हे पहिले जे होते ते सगळे नाकारात आहेत, नेती नेती. एखादी गोष्ट आपल्याला नाही समजली तरी या ऋषींची समजून सांगण्याची पद्धत आहे की ते नेती नेती या शब्दांनी, हे असं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, मग कसं आहे तर उरलेलं जे तू म्हणतो तसं आहे. थंड आहे नाही, गरम आहे नाही, मग आपण समजतो कोमट आहे, असं नाही, काळे नाही, पांढरे नाही, करड असं असं समजायचं. तसं ते एक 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 गोष्ट नाही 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 म्हणून लक्षात आणू शकतो. आपण पाहत होतो प्रपंचोपशम. प्रपंच म्हणजे हा सगळा संसार, आणि अजून एक दुसरा एक अर्थ होतो प्रपंच म्हणजे पाच वस्तूचा संच. कोणते? पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. या पाच वस्तूपासूनच सगळ्या वस्तू बनल्या सगळ्यात. तर ते सगळे पाचही महाभूत शांत झालेले आहेत. शांतम, एकदम कल पूर्ण संपूर्ण शांती सुख. शिवम कल्याणकारी. अद्वैतम, त्याच्यासारखा दुसरा नाही, एकच, एक आणि एकमेवच आहे. चतुर्थ मन्यते सय आत्मा सविज्ञेय, असा हा आत्मा आहे असं समज.
ठीक आहे, मला वाटतं आजच्या पुरतं एवढं पुरे. अजून ह्या सातव्या मंत्रावर बोलून आपण मग आठव्या मंत्राकडं वळू. सोयमात्मा अद्याक्षर आधी मात्रा मात्राश्च पादमासा एक परत आठवा मंत्र येतोय आणि तो ओमशी ते पुढं कसं जुळवून सांगतात ते बघू. आणि हा जो मंत्र आहे हा ब्रह्मांडाच्या बाबतीत कसा लागू होतो आणि जीवात्म्याच्या बाबतीत कसा लागू होतो हेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.